माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर टीका करण्यापेक्षा विधानसभेच्या निवडणुकीत या तालुक्यातील मायबाप जनतेनं तुमचा पराभव का केला याचं स्वतःच आत्मपरीक्षण करा आणि मगच माझ्यावर टीका करा. तुम्ही कितीही माझ्यावर टीका करा, मी तुमच्या टीकेला अजिबात घाबरत नाही आणि मागेही हटणार नाही, अशा शब्दात आमदार अमोल खताळ यांनी विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. आमदार अमोल खताळ यांच्या आमदारकीला एक वर्ष पूर्ण झालं, त्यानिमित्तानं महायुतीच्या वतीनं वर्षपूर्ती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार खताळ म्हणाले की गेली 35 ते 40 वर्ष नगरपालिकेमध्ये तुमची एकहाती सत्ता असूनही तुमच्याकडून शहराचा विकास झाला नाही, तर मग तुम्ही कोणता विकास करणार असा सवाल उपस्थित करत तुमचे संगमनेर शहराचे व्हिजन 1.0 म्हणजे दुर्गा तांबे आणि व्हिजन 2.0 म्हणजे मैथिली तांबे अशा शब्दात त्यांच्या व्हिजनची खिल्ली उडवली. तुम्ही QR कोडवरून संगमनेरकर जनतेच्या समस्या मागवता आहात, मात्र आम्ही जनतेच्या घरात जाऊन त्यांच्या समस्या सोडवत आहोत, असं बोलत आमदार खताळांनी विरोधकांच्या QR कोडचाही समाचार घेतला. अवैध धंदे थांबवल्यामुळे काहींची चिडचिड होत आहे. संगमनेरात पूर्वी अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने चालत होते हे एकदा जनतेसमोर जाहीर करा, मगच आमच्यावर टीका करा. MD drugs प्रकरणात नेमका कोणाचा सहभाग आहे हे लवकरच संगमनेरकर जनतेसमोर येईल, तेव्हा तुम्ही तोंड लपवत पळाल, असा घणाघात देखील आमदार खताळांनी थोरात तांबे मामा भाच्यांवर केला. महायुतीमधील निर्णय प्रक्रियेबाबत बोलताना खताळ म्हणाले की भाजपचे निर्णय वरिष्ठ नेते घेतात आणि शिवसेनेचे निर्णय मी घेतो. आपण उमेदवारी देताना सर्व समाज घटकांना सामावून घेतलंय. काही जणांना प्रेस नोट कुठून तयार होऊन येतात हे सर्वांना ठाऊक आहे, असा थेट इशारा दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुकी ठेवून गोळ्या झाडणाऱ्यांना त्यांनी दिला आहे.
निश्चित आज एक संगमनेरकरांनी जे प्रेम विश्वास दिला होता, दाखवला होता, त्याची एक वर्षाची प्रतिपूर्ती म्हणून आज इथं आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोषाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलोय. पण एक खरंच एक सामान्य कार्यकर्त्याला एवढी मोठी संधी या संगमनेरकर मायबाप जनतेने दिली, त्यामुळे त्यांचे जे माझ्यावरती उपकार आहेत, जी संधी मला दिली, त्या संधीचं सोनं विकास कामाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित संगमनेर असेल, महाराष्ट्र असेल, बघेल.
मोठ्या प्रमाणात दारुगोळा पण उडवला गेला, मात्र बाळासाहेब थोरातांनी प्रश्न उपस्थित केला आहे की नेमकी कोणती दारू उडवली?
नाही, आता त्यांनी 40 वर्षामध्ये जे उडवलं होतं त्यांनी सगळ्याच उडवल्या. त्यांच्याकडे तर आतापर्यंत तरुणांना व्यसनाधीन करण्याची फॅक्टरी होती. त्या माध्यमातून त्यांच्या कॉलेजच्या जवळपास असेल तर त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या येणार आहे, ते सगळं लवकर येणार आहे. कोणाचे हात किती खोलात होते, कोण किती अवैध धंद्यामध्ये गुंतलेलं होतं, कोणाचे कुठल्या लोकांबरोबर संबंध होते, ते सगळं लवकरच येणार आहे. त्यामुळं थोरातांनी आता जसं जनतेने नाकारल्यानंतर आपल्यामध्ये आत्मचिंतन करून आपण 40 वर्ष जर आमदार होतो, मंत्री होतो, आपल्याला जनतेने का नाकारलं याचं आत्मपरीक्षण करून आमच्यावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा स्वतःच्या अपयशाचे जे काही धनी होते, स्वतःचं अपयश कशामुळे आलं याबाबत विचार करावा.
मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न संगमनेरमध्ये निर्माण झाला आहे. मोठ्या प्रमाणात अवैध धंदे झाले आहे. काल परवा जे MD drugs सापडलं त्यामागे सूत्रधार कोण होतं आणि आजच्या जल्लोषासाठी तर ते आणलं नव्हतं ना, असा थेट सवाल त्यांनी तुम्हाला.
मी सांगतो ना तुम्हाला, पराभवानंतर त्या माणसाला एक वर्षामध्ये एवढा विकास झाला या संगमनेरमध्ये जो मी करतोय, जो आजपर्यंत यांच्या ज्यांनी पाणी देणं शक्य नाही झालं, त्यांनी फक्त निवडणूक आली का पाणी देतो सांगायचं, पण मी देऊन दाखवलं. त्यामुळे यांच्याकडे बोलायला मुद्दा नसल्यामुळे कुठेतरी वेगळ्या पद्धतीने चर्चा करून संगमनेरला बदनाम करण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि जे तुम्ही म्हणताय 2 दिवसापूर्वी MD धरल्या गेलं, तर निश्चित पोलीस प्रशासनाकडून त्याच्या खोलवरती गेल्यानंतर जी काही मला थोडीफार माहिती ग्रामस्थांकडून मिळते, शहरातील लोकांकडून मिळते, तर त्याचे ज्यावेळेस नावं बाहेर येतील त्यावेळेस बाळासाहेब थोरात तुम्ही तुमचं फक्त मीडिया समोर चेहरा घेऊन जा आणि मीडियाला सांगा हे कोणाचे कार्यकर्ते होते आणि कोणाचे नातेवाईक होते. त्यामुळं फक्त खोटं बोल पण रेटून बोल ही नीती वापरून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. संगमनेराच्या तरुणांनी सुद्धा तुम्हाला नाकारले, कारण तुम्ही रोजगार देऊ शकले नाही. हे आमचं काम तरुणाईला नासवणं नाही, आमचं काम तरुणाईला प्रवाहात आणणं आहे आणि ते मी करतोय. आज बघितलं असेल तुम्ही तर माझ्या मागे तरुणांची हजारोनी लाखोनी संख्या तरुण आमच्या बरोबर येतात. हे कुठंतरी त्यांना खटकतंय, त्यामुळे ते कुठंतरी बदनामी करण्याचा प्रयत्न करून हा प्रयत्न यापूर्वी कारवाईच होत नव्हत्या. यापूर्वी मटका चालक यांचे, यापूर्वी सगळे चुकीचे धंदे करणारे लोक यांचे होते आणि पोलीस प्रशासनावरती दबाव असल्यामुळं कारवाया होत नव्हत्या आणि माझ्या कार्यकाळामध्ये कारवाया होत आहे. याबाबत सुद्धा त्यांनी बोललं पाहिजे. कारवाई का झाली? हुक्का पार्लर कोण चालवत होता संगमनेरात गेल्या कित्येक वर्षापासून? तुमच्या गाडीमध्ये फिरणारे लोक आहेत. हुक्का पार्लर हुक्का चालवणारे, कॉलेजच्या जवळ कुठं हुक्का चालत होता? फोटो आहे आमच्याकडे, व्हिडिओ आहे आमच्याकडे. परंतु कुठल्याही व्यक्तीचं चारित्र्य हनन करणं हा आमचा उद्देश नाही. त्यामुळं मी आता शांत आहे. बाळासाहेब, माझा संयम, माझी मजबुरी म्हणजे माझं तुम्ही समजू नका का मी तुम्हाला घाबरलोय. माझ्याकडं हरण्यासारखं कालही काहीच नव्हतं, आजही काहीच नाही, उद्याही काहीच नाही. संगमनेरकरांचा विकास हे ध्येय धरून मी पुढे निघालोय आणि या विकासामध्ये जर तुमच्याकडून सूचना आल्या तर त्याचं स्वागत करून पुढे जाऊ. पण विनाकारण पराभव झाला म्हणून आदळआपट करायची आणि त्या आदळआपटातून वैफल्यातून फक्त संगमनेरला बदनाम करण्याचा जर प्रकार तुम्ही करणार असाल तर निश्चित ज्या पद्धतीने तुमची काँग्रेस हद्दपार संगमनेरातून झाली, थोरात आणि तांबेंना सुद्धा या संगमनेर तालुक्यातून राजकीय क्षेत्रातून हद्दपार केल्याशिवाय संगमनेरकरची स्वाभिमानी जनता राहणार नाही.
संगमनेरमध्ये म्हटले जाते की तुमच्यासोबत सर्वजण अवैध धंदेवाले फिरतात, असाही आरोप होतोय. काय याच्यावर म्हणणार आहात?
मी सांगतोय ना, पराभवामुळे व्यथित झालेले माणसं काय बोलायला माझ्यावरती? ना माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकता, ना माझ्यावरती राजकारणात जे खालच्या पातळीवर जाऊन आरोप केले जातात ते माझ्यावर होत नाही. जनतेच्या मनामध्ये, जनतेच्या हृदयामध्ये माझं एक वेगळं स्थान निर्माण झाले आणि हे स्थान कुठंतरी डॅमेज करण्यासाठी चुकीच्या पद्धतीने एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो. 100-200 तरुण, तरुण म्हणताना ना कर्मचारी तुमचे माझ्या विरोधात रोज बसलेले आहेत खालच्या पातळीवरती पोस्ट करण्यासाठी. माझ्या पत्नीच्या विरोधात खालच्या पातळीवरती पोस्ट केल्या गेल्या. मी अजून माझी पायरी सोडली नाही. मी अजूनपर्यंत थोरातांचं नाव घेताना सुद्धा मी माझी लोकप्रतिनिधी बोलत असतो. मी अजून माझी सभ्यता धरून चाललोय, कारण मला जनतेने विकासासाठी निवडून दिलंय. तुम्ही जे अपयश 40 वर्षाचं तुमचं अपयश होतं, त्या अपयशाला, तुमच्या दहशतीला, तुमच्या दादागिरीला कंटाळून लोकांनी मला निवडून दिलं. तेव्हा मला त्याची जाण आहे. त्या विकासाचा अजेंडा घेऊन मी पुढे चाललोय. मी बाकीच्यांसारखा नाही. वर्जन एक मी सांगेल ना, विजन एक म्हणजे दुर्गाताई तांबे, विजन दोन म्हणजे मैथिली तांबे. तिसरं काय? तिसरं काय? तुम्ही सांगता पुढच्या 50 वर्षाचा मला विकास करायचा आहे. 40 वर्ष काय केले मग? 40 वर्ष काय केलं तुम्ही? तुम्हाला पुढच्या 50 वर्ष. आता जनतेने घेतलाय निर्णय. जनता येणाऱ्या कालावधीमध्ये नगरपालिकेचा जनतेला माहिती आहे, नगरपालिका कोणाकडे गेल्यानंतर आपला विकास होऊ शकतो. आज जर नगरपालिकेची 40 वर्षात हद्दवाढ झाली नाही, नगरपालिकेच्या हद्दीतील लोकांना शुद्ध पाणी तुम्ही देऊ शकले नाही, तर त्या विषयावरती मी माझी स्वतःची पत्रकार परिषद घेणार आहे. त्यावेळेस चांगल्या पद्धतीने आपल्याला संगमनेर शहराचं विकासाचं मॉडेल, पण आमचं मॉडेल QR कोडवर प्रश्न समजून घेण्याचं नाही. आमचं मॉडेल जनतेच्या दारात जाणं, जनतेच्या घरात जाणं आणि त्यांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचं आहे.
संगमनेर नगर परिषदेमध्ये आपण नगरसेवक दिलेले आहे, मग त्याच्यात काही नगरसेवक तुमच्यावर भरपूर नाराज आहे आणि त्यांनी खालच्या पातळीवर तुमच्यावर आरोप केला आहे, तो काय म्हणणार आहे याबाबत?
भगत भगत यांनी डायरेक्ट तुमच्यावर आरोप केलेला आहे.
अहो, आता तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला कुठून आली? यशोधनवरून स्क्रिप्ट बनून आली ती. आता हे मी बोलण्यापेक्षा संगमनेरकरांना माहिती आहे ना स्क्रिप्ट कुठं बनली. राजकारणामध्ये प्रत्येकाला संधी मिळत असती नसती, तुमच्या कामाच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून पुढे जावं लागतं. भगतताईंना लढायचं होतं, भगतताईंनी प्रस्ताव दिला होता. आदरणीय वरिष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीचे निर्णय घेतले, त्यांच्या पक्षाने घेतलेले आहेत. मी शिवसेना पक्षाचे जे उमेदवार दिले त्यांचा निर्णय मी घेतलेला आहे. त्यामुळे त्यांनी टीका माझ्यावर करण्यापेक्षा त्यांनी त्याचं आत्मचिंतन करायला पाहिजे होतं.
वैशाली तारे यांनी पण आपल्यावर आरोप
कारण वैशाली तारेंचा सुद्धा बोलता धनी कोण आहे? तुम्हाला कुठून आली सूचना? प्रेस नोट कुठून आली? यशोधनच्या ईमेलवरून आली. यशोधन कार्यालयातून पत्रकारांना फोन केले. त्यामुळे संगमनेरकरांना हे माहिती आहे, निवडणूक आल्यानंतर जो नाराज होतो त्याची स्क्रिप्ट यशोधनवरून लिहिल्या जाते आणि ती पुढे पाठवल्या जाते. त्यामुळं मी जास्त गांभीर्य सिरियस घेत नाही. मी सांगितलं, माझा अजेंडा विकासाचा आहे. जनतेने मला विकासासाठी निवडून दिलं. कालही मागच्या वर्षी मी आमदार नव्हतो, आज आमदार आहे, तरी मी जमिनीवर आहे. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे.
त्यामुळे कार्यकर्ताच्या भावना मी ओळखून काम करतो. जो कार्यकर्ता पूर्ण वेळ पक्षासाठी देतो, पूर्ण वेळ संघटनेसाठी देतो, पूर्ण वेळ समाजसेवेसाठी देतो, त्याबाबतच आमच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला आणि त्यानुसार आम्ही पुढे चाललोय. पण जे सांगता आम्ही पक्षाचे एकनिष्ठ आहेत, तर त्यांनी सुद्धा त्याचा विचार करायला पाहिजे होता. जर तुम्ही पक्षाचे एकनिष्ठ आहे तर पक्षाचा जो आदेश येतो तो आदेश हा पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी संवाद मानला जातो, त्यानुसार त्यावर.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.